नमस्कार शेतकरी बांधवांनो, अखेर तो दिवस आलेला आहे. शेतकरी ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात तो म्हणजे PM Kisan योजनेचा हप्ता आणि तो हप्ता आज वितरित केला जाणार आहे. थोड्याच वेळात तुमच्या बँक अकाउंटवरती पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. PM Kisan योजनेचा 19वा हप्ता आज बिहारमधील Bhagalpur येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि थोड्याच वेळात तो कार्यक्रम सुरू होणार. तिथून एका रिमोटचा बटन दाबल्याच्या नंतर लगेचच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे यायला सुरुवात होणार आहेत. तुमच्याही बँक अकाउंटवरती आज 2 वाजल्याच्या नंतर रात्री 8 वाजेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटवरती पैसे येतील. नाही आले तर येत्या 2 ते 3 दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये PM Kisan योजनेचे पैसे जमा होतील. कारण PM Kisan योजनेचे पैसे आज थोड्याच वेळात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. PM Kisan योजनेच्या वितरणाचा सोहळा हा बिहारमधील Bhagalpur येथून वितरित होणार आहे. त्यामुळे थोड्याच वेळात नरेंद्र मोदी हे रिमोटचं बटन दाबून शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा हप्ता हा वितरित करणार आहेत. तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनललाही सबस्क्राईब मात्र नक्कीच करा.